जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. भारताचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे नंदुरबार लोकसभा महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांच्या प्रचारार्थ नंदुरबार येथे दहा मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वा येणार असून, यानिमित्त नरेंद्र मोदी यांच्या जाहिर सभेचे आयोजन करण्यात आले असून, या संदर्भात भाजपचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी नंदुरबार जिल्हा भाजप कार्यालयाच्या विजयपर्व येथे पत्रकार परिषद आयोजित करून या पत्रकार परिषदेतून प्रधान मोदी यांच्या दौऱ्यासंदर्भात माहिती दिली आहे. यावेळी त्यांनी सांगितले की, सभेच्या पूर्वतयारीकरिता भारतीय जनता पार्टीचे प्रदेश महामंत्री तथा उत्तर महाराष्ट्र प्रभारी विजय चौधरी हे सलग तीन दिवस नंदुरबार लोकसभेतील सहित विधानसभेच्या दौऱ्यावर आहेत. चार मे रोजी सकाळी दहा वाजता शिरपूर भाजपा पदाधिकारी कार्यकर्ता बैठक, तर दुपारी दोन वाजता शहादा तालुक्यातील पदाधिकारी कार्यकर्त्यांची बैठक, त्यानंतर सायंकाळी सात वाजता प्रमुख पदाधिकाऱ्यांची नंदुरबार येथे बैठक, याशिवाय पाच मे रोजी सकाळी नवापूर विधानसभेतील प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक, दुपारी तीन वाजता साक्री विधानसभेतील प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक, तसेच सायंकाळी पाच वाजता साक्री विधानसभा मित्रपक्ष पदाधिकारी कार्यकर्ता बैठक, सहा मे रोजी सकाळी दहा वाजता तळोदा पदाधिकारी कार्यकर्ता बैठक, दुपारी तीन वाजता अक्कलकुवा विधानसभा पदाधिकारी कार्यकर्ता बैठक. याप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांचा दौरा आहे. सदर बैठकीस त्या त्या मंडलातील प्रदेश पदाधिकारी, जिल्हा पदाधिकारी, मंडलाध्यक्ष व मोर्चा आघाडी अध्यक्ष, लोकसभा व विधानसभा निवडणूक प्रमुख, विस्तारक, चुनाव प्रबंधन समिती सदस्य, कोर कमिटी सदस्य यांनी उपस्थित राहावे असे आवाहन केले आहे. यावेळी पत्रकार परिषदेस भाजपा जिल्हाध्यक्ष निलेश माळी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
महायुतीच्या आमच्या लोकप्रिय उमेदवार डॉक्टर हिनाताई गावित यांच्या प्रचारार्थ त्यांना विजयी आशीर्वाद देण्यासाठी विश्वनेता विश्वगौरव प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजी यांची जाहीर सभा दहा तारखेला दहा वाजता अक्षय तृतीयेचा शुभमुहूर्तावर या जिल्ह्याच्या जनतेचा आशीर्वाद घेण्यासाठी माननीय मोदीजी धुळे रोडवरील स्वामी समर्थ केंद्राजवळ त्यांची सभा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. आणि या सभेमध्ये आत्तापर्यंत झालेल्या जे काही राष्ट्रीय नेत्यांचा, प्रधानमंत्र्यांच्या सभा झाल्या, ही सभा सर्व सभांचा या ठिकाणी रेकॉर्ड तोडेल, रेकॉर्ड ब्रेक अशा प्रकारची सभा होईल. मी जिल्ह्यातील आणि लोकसभा या क्षेत्रातील जनतेला, मतदार बंधू भगिनींना विनंती करेल की आपण मोदींचे राष्ट्रीयत्वाचे विचार ऐकण्यासाठी व्यापक स्वरूपात मोठ्या संख्येत उपस्थित राहावं, मोदीजींचे राष्ट्रीय विचार या ठिकाणी ऐकावेत आणि हिनाताईंना आशीर्वाद द्यावे अशा प्रकारची नम्र विनंती करतो. धन्यवाद.